नमस्कार फ्रेंड्स, सातबारा किचन आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. माहेर हा प्रत्येक स्त्रीच्या जिव्हाळ्याचा विषय. माहेरची परिस्थिती कशीही असो, पण त्या स्त्रीला आपल्या माहेराबद्दल खूप मोठेपणा असतो. त्याबरोबर प्रेम, जिव्हाळा, माया ओसंडून वाहत असते. असेच जळगाव जिल्ह्यातील असोदा या खेड्यात माता भीमाई उखाजी महाजन यांच्या पोटी जन्मलेल्या बहिणाबाई नथोजी चौधरी यांच्याशी विवाह होऊन चौधरी झाल्या. बहिणाबाईंनी देखील आपल्या माहेराचा मोठेपणा, ओढ, प्रेम या काव्याच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडला आहे, हेच आपण ऐकूया. बापाजीच्या हायलीत, बापाजीच्या हायलीत येती शेट शेत करी. बापाजीच्या हायलीत येती शेठ शेत करी. दारी खेटराची रास, घरी भरली कचेरी. दारी खेटराची रास, घरी भरली कचेरी. गावामधी दबदबा, बाप महाजन माझा. गावामधी दबदबा, बाप महाजन माझा. त्याचा काटे तोल न्याय, जसा गावामधी राजा. त्याचा काटे तोल न्याय, जसा गावामधी राजा. माय भीमाई माऊली, जशी आंब्याची सावली. माय भीमाई माऊली, जशी आंब्याची सावली. आम्हा इले केलं गार, स्वतः उन्हात तावली. आम्हा इले केलं गार, स्वतः उन्हात तावली. तुझे भाऊ देवा घरी, नाही माय बाप तुले. तुझे भाऊ देवा घरी, नाही माय बाप तुले. तुले कशाच माहेर, लागे कुलूप दाराले. तुले कशाच माहेर लागे कुलूप दाराले. भाऊ घमा गाये घाम गना भगत गनात. भाऊ घमा गाये घाम गना भगत गनात. घना माझा लिखणार गेला शिक्याले धुयात. गना माझा लिखणार गेला शिक्याले धुयात. आम्ही बहिणी आहेल्या सीता तुयसा बहना. आम्ही बहिणी आहेल्या सीता तुयसा बहिना. दिल्या शिलाचे घरी सगळे साई मोती दान. दिल्या शिलाचे घरी सगळे साई मोती दान. लागे पायाले चटके रस्ता तापी सनी लाल. लागे पायाले चटके रस्ता तापी सनी लाल. माझ्या माहेराची वाट मले वाटे मखमल. माझ्या माहेराची वाट मले वाटे मखमल. जीव होतो लाही लाही चैत्र वैशाखाचं ऊन. जीव होतो लाही लाही चैत्र वैशाखाचं ऊन. पाय पडता लौकिक शीन जातो निघिसन. पाय पडता लौकिक शीन जातो निघिसन. तापीवानी नाही थडी जरी वाहे थोडी थोडी. तापीवानी नाही थडी जरी वाहे थोडी थोडी. पाणी लौकीचं नित्य त्याले अमृताची गोडी. पाणी लौकीचं नित्य त्याले अमृताची गोडी. माहेरून ये निरोप सांगे कानामधी वारा.
माहेरून ये निरोप, सांगे कानामधी वारा, माझ्या माहेराच्या खेपा लौकीन दिले इचारा. माझ्या माहेराच्या खेपा लौकीन दिले इचारा. बापाजीच्या हायलीत, बापाजीच्या हायलीत, येती शेट शेत करी. दारी खेटराची रास, घरी भरली कचेरी. बापाजीच्या हायलीत, बापाजीच्या हायलीत, बापाजीच्या हायलीत.